आता तुम्ही 4 दिवसापासून उपोषण करतायत, आज junnar ला तुम्ही आंदोलन केलेलं आहे, आता तुमचं उपोषण संपलं का पुन्हा सुरू राहणार?
साहेब, मी फक्त माझं मागण्याचं निवेदन द्यायला अचानकचा हा मोर्चा काल दुपारी सांगितला आणि आज दुपारी इथे येऊन सर्व धनगर समाज असेल, तालुक्यातला सर्व पक्षी आणि सर्व शेतकरी बांधव बंधू भगिनी असेल, ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आली. मोर्चा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आला, तो यशस्वी झाला. त्याची दखल प्रशासनाला घ्यायला लावलेली आहे. त्यांनी आता जे पत्र घेऊन आम्हाला त्याच्यावर रिसिव्ड कॉपी दिलेली आहे. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, ज्या मागण्या आहेत त्या मंजूर केल्याशिवाय आम्ही मंडळी कुठल्याही पद्धतीचं असलेलं आमरण उपोषण म्हटलेलं मी, जर ते कोणत्याही परिस्थितीत आपलं मागण्यांचं कोणतंही निवेदन जे आजपर्यंत शासनाकडे गेलेलं आहे ते पूर्णत्वाला झाल्याशिवाय, म्हणजे ह्या अधिकाऱ्याचं निलंबन झाल्याशिवाय आणि बाकीच्या सगळ्या ठोस असलेल्या आमच्या भयभीत वातावरणाला उत्तर आल्याशिवाय आणि शेतकऱ्यावरचे खोटे गुन्हे जोपर्यंत माफ केले जात नाही, मागे घेतले जात नाही, तोपर्यंत हे तीव्र आंदोलन न खाता पिता, म्हणजे पिता म्हणजे पाणी पिणार, मी पाणी पिणार, पाण्यावरच मी जगतोय, पण अन्नाचं एकही कण आज चौथा दिवस मी घेतलेलं नाही. आणि हे आंदोलन इथून पुढे तीव्र होणार आणि तीव्र झालेल्या आंदोलनामध्ये उद्याचा परिणाम हा प्रशासनाला भोगावा लागेल. माझी विनंती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, माझी विनंती आहे राज्याच्या पालकमंत्र्यांना, आमच्या पुणे जिल्ह्याच्या अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना, फॉरेस्ट खात्याचे सुधीर मुनगंटीवार साहेबांना, आपण ताबडतोबीने तुमच्या चारही माणसांच्या खाली आला तर आम्हाला आनंदच होईल, पण किमान एक महत्त्वाचा जरी माणूस खाली आला आणि बैठक आमच्याबरोबर घेऊन जर ह्या बाबतीतला जर आपण निर्णय केला, कारण आता प्रशासन मुजोर झालंय, कोणी कोणाचा वाली राहिला नाही, हे एकत्र येऊन खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत, लोकांना हे खोटे लोकशाहीमध्ये खोटे ठरवायला लागलेत आणि ही चिंतेची बाब आहे. म्हणून हे आंदोलन परत आळेफाटे या ठिकाणी आहे तसंच चालू राहणार आहे.
आता आपण या खऱ्या खऱ्या अर्थाने या निवेदन दिलं, DYSP होते, तहसीलदार होते, परंतु DYSP म्हणले तपास झाल्याशिवाय गुन्हे मागं होणार नाही, मी लगेच काही सांगू शकत नाही. मग अजूनही ते त्या गांभीर्याने घेत नाही, काय वाटतं?
हा विषय तुम्ही अतुल बेनकेंना विचारा प्रामाणिकपणे एकदा. त्यांनी जे स्टेटमेंट केलं आणि तुम्हीच कव्हर केलेले सर्वांनी. माझी विनंती आहे की ही दिशाभूल होता कामा नये. ते विद्यमान आहेत, आम्ही सरकारमध्ये काम करतो, त्यांनी आपल्यासमोर न्यूज दिलेली आहे की ह्या लोकांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही. मी तुमच्यासमोर स्पष्ट विचारलंय, अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले आपण सर्वांनी ऐकलेलं आहे.
तुमचा उपोषणाचा आता चौथा दिवस आहे, तुमच्या उपोषणाला भेटी द्यायला सगळे नेते आले, आज मात्र बाकीच्या पक्षांचे नेते इथं दिसत नाही, विषय गंभीर आहे.
हे माझ्या दृष्टीने नेते महत्त्वाचे नाहीत, माझ्या दृष्टीने शेतकरी महत्त्वाचा आहे, माझा मेंढपाळ महत्त्वाचा आहे, माझा जनता महत्त्वाची आहे, माझा सर्वसामान्य महत्त्व आहे. ज्याला आदरकता, ज्याला दाहकता, ज्याच्यामध्ये संवेदना आहे, अशी माणसं या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जे आलेत त्यांना, जे जनतेमध्ये आहेत, जे आले नाहीत त्यांना सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो.
मुख्यमंत्री सर महोदयांनी या संदर्भामध्ये काही दखल घेतली का? तुमचा काही संपर्क झालाय का?
आता इथून पुढे संपर्क होईल.
शनिवार रविवार असल्यामुळे संपर्क झाला नाही, कारण माझं आंदोलन मी ऐन टायमाला छेडलं होतं. आता त्याच्यावर मेसेज गेलेले आहेत आणि निश्चितपणे मला त्या सगळ्या गोष्टी जशा माझ्यापर्यंत पोहोचतील, मी आपल्या सगळ्या मीडियासमोर ते समोर समोर सांगेन.
दादा, आपण.